नमस्कार मित्रांनो, राजहंस अकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कुठल्याही सिलेबसच्या टॉपिकला धरून किंवा सिलेबसच्या पॉईंटला धरून बोलणार नाही, तर एक वेगळ्या टॉपिकला धरून बोलणार आहोत. तो टॉपिक असा आहे, बरेच फ्रेंड सर्कल किंवा फ्रेंड सर्कलचे जे कोणी रिलेटिव्स किंवा फॅमिलीमधून MPSC preparation करतं आहे त्यांचे बरेचसे कॉल आले आणि त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की तो म्हणजे त्यांच्या मनात MPSCच्या नवीन पॅटर्नबद्दलचा मनात उडालेला गोंधळ. आणि त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांना एक वेगळा फिअर फॅक्टर क्रिएट झाला आहे त्यांच्या माइंडमध्ये आणि कॉन्फिडन्स पण पूर्ण डाऊन झालेला दिसला. आणि याच टॉपिकला धरून आपण थोडं भाष्य केलं पाहिजे असं वाटलं आणि म्हणून हाच सब्जेक्ट मी व्हिडिओ बनवण्यासाठी सिलेक्ट केला. तर मित्रांनो, पॅटर्न बदलला, तुमचा कॉन्फिडन्स गेला, हे नॅचरल आहे. ओके, याच्यामध्ये तुम्हीच काहीतरी फार वेगळे आहात आणि म्हणून फक्त मलाच ही गोष्ट होती असं अजिबात नाही आहे. ठीक आहे, त्यामुळं काही गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत जे की तुमच्या माइंडमध्ये चालू आहेत आणि ज्याचा फायदा तुम्हाला तुमचा तो फिअर फॅक्टर आणि कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी नक्की होणार आणि फिअर फॅक्टर कमी त्यामुळे नक्की होणार आहे अशी आशा करतो. तर ठीक आहे, चालू करूयात. मला वाटतं हा कॉन्फिडन्स बऱ्याच जणांचा गेला असणार आहे ज्यांनी मागचे 3 ते 4 वर्षे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे, पण अपवादाने किंवा एक्सेप्शनली त्यांना काहीतरी सक्सेस मिळालेलं नाही आहे. शेवटच्या इंटरव्ह्यू स्टेजपासून पुन्हा रिटर्न आलेले आहेत आणि आता त्यांना डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये उडी मारायची आहे आणि त्यामुळे कुठेतरी तो कॉन्फिडन्स लॅक होतो आहे, फिअर फॅक्टर वाढत चालला आहे आणि इन्सिक्युरिटी पण वाढत चालली आहे. त्या अनुषंगाने आणि नवीन मुलांना देखील MPSCमध्ये जे कोणी एंट्री करत आहे, ज्यांची जस्ट सुरुवात केली आहे आणि दिशा काय असं आहे आणि हा मेंटल फॅक्टर त्यांना खूप खूप डिस्टर्ब करत आहे, त्या संदर्भात आपण थोडं त्यांना क्लॅरिफिकेशन येण्यासाठी आणि त्याचा फायदा त्यांचा अभ्यासात कॉन्फिडन्स वाढून अभ्यास होण्यासाठी होईल अशी अपेक्षा करूयात आणि चालू करूयात. ठीक आहे, तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची आहे स्वतःशी, ती म्हणजे तुम्ही असे एकटेच नाही आहात. ठीक आहे, अजिबात स्वतःला एकटं समजायचं नाही. ओके, तुम्ही एकतर MPSC पॅटर्न बदलल्यामुळं काय झालं, फक्त तुम्हालाच फक्त तुम्हाला असं वाटतंय का, तर अजिबात नाही. हजारो विद्यार्थी सध्या याच विचारात आहेत. भीती, गोंधळ, आत्मविश्वास, म्हणजे की हा फिअर फॅक्टर जो आहे तो तुम्हालाच नाही आहे, फक्त सरसकट सगळ्यांनाच आहे. कन्फ्युजन आहे की नक्की काय होणार, कसं होणार, प्रिपरेशन कशी करायची आणि कॉन्फिडन्स डाऊन आहे. ठीक आहे, त्यामुळं या गोष्टी कमी झाल्यासारखं वाटणार आहेत आणि हे पूर्ण नॅचरल आहे मित्रांनो.
जेव्हा बऱ्याच वर्ष आपण एका प्रोसेसमध्ये असतो आणि अचानकच तो एक टाईम येतो की तिथून तुम्हाला मागच्या पूर्ण गोष्टी सोडून तुम्हाला एक नवीन फेजमध्ये एंटर करायचं आहे, नवीन ट्रान्झिशन करून मेंटली प्रिपेअर राहायचं आहे. सर्वजण या फेजमधून जात आहेत मित्रांनो. तुमच्या मित्रमैत्रिणी त्यांना पण असंच वाटत असणार आहे, तेही विचार करतायत आता काय अभ्यास कसा करायचा, नवीन स्ट्रॅटजी कशी बनवायची. पण मित्रांनो, खरी गोष्ट आहे की हेच विद्यार्थी शेवटी जिंकणार आहेत की ज्यांना आत्ता फिअर फॅक्टर वाटतो आहे, ज्यांना आता कॉन्फिडन्स डाऊन झाल्यासारखं वाटतं आहे. कारण तुम्ही सिरियस आहात मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अभ्यासाबद्दल टेन्शन आहे, कारण तुम्ही प्रिपरेशन त्या लेवलला करतात, त्यामुळे तुम्हाला तो फिअर फॅक्टर, तुमचा कॉन्फिडन्स डाऊन होणं हे नॅचरल गोष्ट आहे, कारण तुम्ही त्या गोष्टी त्या सिरियस लेवलला विचार करत. ब्रेन प्रोग्रामिंग तुमचं तसं त्या लेवलचं चालू आहे की मी खूप सिरियसली करतो आहे आणि आता मला ट्रान्झिशन फेजमधून जाऊन ती स्टेजसुद्धा पार पाडायची जी पूर्णतः मला नवीन असणार आहे. त्यामुळे ही इनिशियल फेज आहे, टेम्पररी फेज आहे, त्यामुळे त्या फेजला अजिबात घाबरायचं नाही आहे. ती फेज, तो पॅटर्न पूर्णपणे आपण समजून घ्यायचा आहे, मेहनत कंटिन्यू ठेवायची आहे, स्ट्रॅटजी बनवायची आणि चालत राहायचं आहे. ठीक आहे. त्यामुळे ब्रेन प्रोग्रामिंग आपलं जे काय आत्ता सध्या झालेलं आहे, कन्फ्युजन आहे, भीती वाटते आहे, कॉन्फिडन्स नाही आहे, इन्सिक्युरिटी आहे, हे जे काय ब्रेन प्रोग्रामिंग झालं आहे ना, हे टेम्पररी ब्रेन प्रोग्रामिंग असू द्या, temporary for time being, okay, temporary असू द्या, हे परमनंट करू नका. I request, हे ब्रेन प्रोग्रामिंग परमनंट करायचं नाही अजिबात. जर काही परमनंट झालं ना तर तुमचा लाँग टर्ममध्ये लॉस आहे मित्रांनो. ती एन्झायटी जर का कंटिन्यू तुम्ही ठेवली डोक्यामध्ये तर टाईम वेस्ट होणार आहे, एनर्जी वेस्ट होणार आहे. ठीक आहे. त्यामुळं ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाही. टेम्पररी ब्रेन प्रोग्रॅमिंग असेल ते नॅचरल आहे, त्याला अजिबात घाबरून जायचं नाही आहे किंवा आता काय होणार, कसं होणार. त्यामुळं हे टेम्पररी आहे आणि ते तुम्ही टेम्पररीच कन्सिडर करायचं. हे टाईम बिंग तुमच्या प्रोसेसमध्ये, तुमच्या शेड्यूलमध्ये आणि रुटीनमध्ये एकदा तुम्ही अभ्यास चालू केला की तो फिअर फॅक्टर तुमचा येऊन निघून जाईल. फक्त थोडे पेशन्स ठेवा, अजिबात कुठल्या प्रकारचे एक्स्ट्रीम काहीतरी डिसिजन घेऊ नका. अजिबात अभ्यास बंद करण्याचा किंवा माझ्याकडून होणारच नाही असं काहीतरी डोक्यामध्ये आणण्याचा I request, कृपया प्रयत्न करू नका. थोडा स्वतःला वेळ द्या, थोडा प्रोसेसला वेळ द्या, थोडं एस्टॅब्लिश होऊ द्या स्वतःला ह्या प्रोसेसमध्ये, आणि मार्केट पण तोपर्यंत सेटल होतं आहे. MPSCसाठी, मराठीसाठी special Marathi language, Marathi sources develop होतील, तोपर्यंत तुम्ही पण सेटल होताल. थोडे वेळ घ्या, थोडी कळ काढा. ठीक आहे. बरं, हेच तुम्ही ब्रेन प्रोग्रॅमिंग परमनंट करून स्वतःचं नुकसान घेऊ नये म्हणून तुम्हाला एक थोडी छोटी एक मोटिवेशनल स्टोरी सांगणार आहे मित्रांनो, फक्त शेवटपर्यंत ऐका. I request.
शेवटपर्यंत ऐका मित्रांनो बरं का, फक्त एक 5 ते 7 मिनिटात ही स्टोरी उरकणार आहे मी, शेवटपर्यंत ऐकायची. तर एक छोटा मुलगा असतो मित्रांनो, तुम्हाला जो दिसतोय तो रस्त्याच्या कडेला उभे राहून एका फुगेवाल्याकडे टक लावून पाहत असतो. त्या फुगेवाल्याकडे तुम्ही पाहताय की बऱ्याच वेगवेगळ्या कलरचे फुगे आहेत. मुले जमा झाले की तिथे काय व्हायचं की तो फुगेवाला एखाद्या फुग्यात त्याच्याजवळच्या सिलेंडरमधला हेलियम नावाचा वायू भरायचा, दोरा बांधायचा आणि उंच हवेत सोडून द्यायचा. आणि मुलांना गंमत वाटायची आणि मुलं मस्त आनंदात उड्या मारत निघून जायची. बराच वेळ झालं तो मुलगा त्या फुगेवाल्याकडे पाहतच होता, तिथे त्याची क्युरिओसिटी होती. मग शेवटी तिथे फुगेवाल्याकडे गर्दी कमी झाल्यानंतर तो मुलगा त्या फुगेवाल्या जवळ गेला आणि हा गरीब मुलगा त्याच्याजवळ गेला आणि त्याला हळूच विचारलं, काका हा काळ्या रंगाचा फुगा कुणाला आवडला नाही का? हे जे काय काळ्या रंगाचे फुगे आहेत ते कोणीच स्पेसिफिक धरून उडवताना त्यांनी पाहिलं नाही, म्हणून त्यांनी आउट ऑफ क्युरिओसिटी जाऊन त्या काकांना विचारलं की काका हा फुगा कोणालाच आवडला नाही का, की हा फुगा उडणारच नाही की म्हणून कोणी घेतला नाही आहे? आणि काका हा काळ्या रंगाचा फुगा हवेत सोडला तर तो सुद्धा उडेल का हो, सांगा ना काका. असं तो मुलगासुद्धा काळसरच होता, त्याच्या डोक्यामध्ये त्या काळ्या रंगाविषयी थोडी वेगळीच क्युरिओसिटी होती किंवा एक जजमेंट, एक ब्रेन प्रोग्रामिंग आतापर्यंत कुठेतरी करून ठेवल्यासारखं वाटलं. आणि त्या फुगेवाल्याने त्या मुलाला पाहिलं, तो मुलगा असा काळसर, असा गरीब घरातला वाटत होता. आणि पण त्याचा प्रश्न पाहून फुगेवाला देखील चमकला मित्रांनो. तो प्रेमाने त्याला म्हणाला की बाळा, फुगा काही त्याच्या रंगामुळे उंच उडत नाही, तर त्याच्या आत जे काय आहे त्यामुळे तो हवेत उंच उडत जातो. फुगेवाल्याने डिस्कशन केलं मस्त एकमेकांसोबत आणि हे बोलता बोलता त्याने काय केलं फुगेवाल्याने, मस्त तो काळ्या रंगाच्या फुगेत देखील हेलियम वायू भरला आणि त्याला उंच सोडून दिला. आणि तो पण उंच जाणाऱ्या फुग्याकडे पाहत राहिला आणि हा काळा सावळा मुलगा देखील त्या फुग्याकडे एकदम खुश होऊन पाहत राहिला आणि वेगळ्याच आनंदाने उड्या मारत पुढे गेला. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो कळालं का, की आपल्या डोक्यामध्ये जे काही आपण ब्रेन प्रोग्रामिंग करून घेतो ना, तर बऱ्याच वेळा आपल्याला कोणीतरी सांगितलेलं असतं की नवीन पॅटर्न आला म्हणून आता तुमचे हाल होणार, आता तुम्हाला कळणार नाही, आता तुम्ही पास होणार नाही. तसंच बरं, या मुलाची पुढचा थोडा पार्ट आला तेवढा कंटिन्यू करतो.
हे बोलता बोलता त्या मुलानं त्या फुगेवाल्यानं त्या काळ्या फुग्यात गॅस भरला, फुगा बांधला आणि हवेत सोडला. उंच जाणाऱ्या त्या मुलाकडे हा काळा सावळा मुलगा पाहतच राहिला. त्यालाही असंच उंच उंच जायचं होतं, खूप मोठं व्हायचं होतं आणि तो तसा झालाही. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला हा माणूस. आणि हा काळा सावळा मुलगा दुसरं तिसरं कोणी नसून अब्राहम लिंकन होते, की जे पुढे जाऊन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. आजही अमेरिकेतच नव्हे तर साऱ्या जगात अब्राहम लिंकन यांचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जातं आणि त्यांच्या गुणामुळं आणि विचारांमुळं. आणि त्यांचं ब्रेन प्रोग्रामिंग जे झालं होतं, त्यांना कुठेतरी कंटिन्यू वाटत होतं की काळा मुलाबद्दलचं जे काही त्यांचं ब्रेन प्रोग्रामिंग होतं, आपण कृष्णवर्णीय आहोत म्हणून कुणाला आवडत नाही किंवा मोठे होऊ शकत नाही, अशा प्रोग्रामिंगमुळं इतर मुलांना न दिसलेला काळा फुगा या अब्राहम लिंकन यांना दिसला होता. त्याविषयी कुतूहल निर्माण झालं होतं. बरं, दिसला तर दिसला, त्या फुग्याविषयी जे मनात विचार आले तेही त्या मुलाच्या मनातल्या प्रोग्रामिंगप्रमाणेच होते. पहा, हा फुगा काळा आहे, तो कुणी विकत घेतला नाही, बहुधा तो रंगानं काळा आहे म्हणूनच कोणाला आवडणार नसणार. इतकंच नव्हे तर रंगानं काळा फुगा उंच उडू शकत नसणार. मित्रांनो, कळतंय का? या मुलाच्या मनातल्या भीतीच्या प्रोग्रॅमिंगचं प्रतिबिंब त्या फुग्याबद्दलच्या विचारात हुबेहूब पडलं. पटलं ना? मनी वसे तेच स्वप्ने दिसे. आपण जे म्हणतो ना आपली म्हणपणे, मनी वसे तेच स्वप्ने दिसे. म्हणजे की जे तुम्ही मेसेज देणार आहात ना ब्रेनला, मगाशी जो मुद्दा होता माझा की परमनंट तुम्ही ही गोष्ट करून घेऊ नका ब्रेन प्रोग्रामिंग, की फिअर फॅक्टर डाऊनच झाला कंपल्सरी, म्हणजे की कंटिन्यू निगेटिव्ह विचार करून कन्फ्युजन वाढत चाललं आहे, कॉन्फिडन्स डाऊन आहे, इन्सिक्युरिटी वाढत चालली आहे. त्यामुळं सांगायचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही ब्रेन प्रोग्रामिंग कंटिन्यू तसं जर ठेवलं तर तुमचा तो फिअर फॅक्टर, तुमचा जो कॉन्फिडन्स चुकूनही परत येणार नाही. आणि त्या सावळ्या मुलाप्रमाणे तुम्हीही काहीतरी जजमेंट जे काही बाहेरून तुम्हाला मार्केटमधून येतात ते तुमच्या निगेटिव्ह आसपास जे काही वाईब चालू आहे त्याचा तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमचं ब्रेन यूज करून तुम्हाला निगेटिव्ह इम्पॅक्ट देईल. त्यामुळे फुल पॉझिटिव्ह राहा, अभ्यासाच्या दृष्टीने कंटिन्यू काय ना काय करत राहा. अजिबात फक्त मोकळा वेळ आणि गप्पा आणि चेष्टांमध्ये वेळ घालवू नका. ही टेम्पररी फेज आहे, बिलीव्ह मी. थोडे दिवस पेशन्स ठेवा, सगळं नॉर्मल होणार आहे. जसे 2012 साली ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आला होता तेव्हा पण थोडा पॅनिक क्रिएट झाला होता मार्केटमध्ये.
तसेच आत्ता झालेला आहे 2025ला. त्यामुळे टेम्पररी फेज आहे, अजिबात घाबरून जायचं नाही आहे. फुल पॉझिटिव्ह राहा, नक्की सिलेक्शन होईल. पॉझिटिव्ह राहायचं आहे, जे डिमांड आहे एक्झामची तेच करायचं आहे. बाष्कळ गप्पा आणि कसल्याही प्रकारचं नॉनसेन्स डिस्कशनमध्ये अडकायचं नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीने step by step prelims, mains, optional, answer writing, revision, notes ह्याच प्रोसेसमध्ये राहा. 1 ते 1.5 वर्षांमध्ये तुम्ही ह्या स्टेजमधून विथ सक्सेस, विथ पोस्ट आरामात बाहेर पडणं, that is for sure. ठीक आहे, थोडंफार मोटिवेशन आणि थोडी तुमचा कॉन्फिडन्स वाढवायचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओमध्ये. होप तुम्हाला जे जे काही लो फील होत असेल, थोडंफार जे काही एन्झायटी क्रिएट झाली असेल ते ह्या व्हिडिओमधून गेली असेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असे पण कमेंट करू शकता तुम्ही, तुम्हाला कुठल्या स्पेसिफिक टॉपिकवर किंवा इश्यूजवर एखादा व्हिडिओ पाहू इच्छित असाल किंवा बनवू इच्छित असाल तर मला सजेस्ट करा तो विषय, त्या विषयावर देखील मी दखल घेऊन चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर धन्यवाद, पाहत राहा RAJHANS ACADEMY YouTube channel. Bye bye, take care, keep studying, bye.